नमस्कार श्रोते हो, श्री गजानन महाराजांच्या श्री गजानन विजय या दासगणू विरचित पोथीचे डॉक्टर मानसी पुष्कराज धामणकर मेहेंदळे यांनी मराठीमध्ये कथासाररूपी रूपांतरित केलेल्या श्री गजानन विजय ग्रंथ कथासार या पुस्तकाचे वाचन आपण करत आहोत. श्री गजानन विजय कथासार अध्याय 7वा. आता सप्तम अध्यायाला सुरुवात करूया. गजाननाच्या कृपेने सर्व भक्तांचे कायम भलेच झाले आहे. त्याच्या अमोघ अशा कृपेचा लाभ भक्तांनी अनेक वेळा घेतला आहे. ज्याला त्यांचा आशीर्वाद लाभला तो सदा विजयी होतो. 6व्या अध्यायात आपण पाहिले की शेगावी मारुतीचा उत्सव सुरू होता. त्याचे पुढारी खंडू पाटील होते. त्यांचे घर धनसंपन्न होते. पूर्वीपासूनच त्यांचे घराणे धनसंपन्न होते. महादजी पाटील यांना 2 पुत्र होते. मोठ्या मुलाचं नाव कडताजी होतं तर धाकट्याचं कुकाजी. कडताजीला 6 पुत्र होते, पण कुकाजीला मात्र अपत्य नव्हते. कडताजी काही कारणाने मरण पावला. मग त्याच्या मुलांचं संगोपन कुकाजीने केलं. आपल्या स्वतःच्या मुलांप्रमाणे त्याने संगोपन केले मुलांचे. कुकाजीनंतर खंडू पाटील हा सर्व सांभाळ करायचा. गणपती, नारायण, मारुती, हरी आणि कृष्णाजी असे भाऊ होते. सत्ता पाटलांची होती. पैशाचा धूर निघत होता. कुस्तीचा त्यांना शौक होता. हरी पाटील उत्तम दांडपट्टा खेळत असे. गावात त्याचा जय जयकार होता. नेहमी वादावादी, मारामाऱ्या या पाटलांमुळे शेगावात होत असत. पण रयतेला सत्ता त्यांची असल्याने झेलणे सर्व भाग झाले होते. ही पाटील मंडळी राऊळात येऊन महाराजांना त्रास देण्याचं काम करीत होती. वेड्यापिशा गण्या, खातोस का ताक कण्या असं सगळं बोलून ते महाराजांना त्रास देत होते. महाराजांची ते हेटाळणी करत होते. लोक तुम्हाला योगेश्वर म्हणतात, त्याचं प्रत्यंतर दाखव, असा दिवसरात्र उर्मट प्रकार देवळात चाले. भास्कर पाटील समर्थांना म्हणाला, महाराज, ही पोरे माजली आहेत, लक्ष्मीने धुंद झाली आहेत, तयांच्या सत्तेपुढे काही न चाले. गजानन महाराज त्यावर म्हणाले, भास्कर, अरे थांब जरा, एवढ्यात निर्णयावर जाऊ नकोस. ही पाटील मंडळी सारी माझी परमभक्त आहेत. त्यांच्या अंतरात शोधून पहा. ही पोरे पाटलांची आहेत, माझी लेकरे आहेत. कृपा आहे संतांची त्यांच्या घराण्यावर. जमीनदाराचे उर्मटपण हेच भूषण आहे. मऊ तलवार उपयोगी आहे का सांग बघू. एके दिवशी हरी पाटील मारुतीच्या मंदिरात आला. महाराजांचा हात धरून म्हणाला, चल मी तुला कुस्तीत चीत करतो, चल तालमीत जाऊ, इथे बसू नकोस नुसता गणगण गणात बोते करत.
महाराजांना कौतुक वाटलं. ते जमिनीवर खाली बसले आणि हरी पाटलाला म्हणाले की चल आता मला उठव बरं इथून. असं म्हटल्यावर हरी पाटील त्यांना हाताला पकडून उठवू लागला. पण हरी घामाघूम झाला तरी त्याला काही जमत नव्हतं. मनात तो विचार करू लागला की आपण इतक्या खोड्या काढल्या ह्याच्या, पण आपण जंबूक जसा कोल्ह्याच्या चेष्टेला दुर्लक्ष करतो तसं झालं. तो महाराजांपुढे नतमस्तक झाला. महाराजांना म्हणाला, महाराज मला क्षमा करा. समर्थ हरीला म्हणाले, चल आता मला बक्षीस दे बरं. कुस्ती हा मर्दानी खेळ आहे, पण त्याचा गर्व करू नये, त्याने शरीरबळ वाढवावे. त्या दिवसापासून हरीचे पूर्ण गर्वहरण झाले. त्याचे सर्व भाऊ त्याला म्हणायला लागले की अरे तू या वेड्याला काय मानतोस, त्याच्यापुढे नतमस्तक काय होतोस. सर्व भाऊ एकदा मंदिरात आले आणि महाराजांना म्हणाले, ह्या उसाचा रस प्यायचा आहे का? पण आमची एक अट आहे, ह्या उसाचे प्रहार करू आम्ही तुझ्यावर आणि तू खरा योगी असशील तर वळ येणार नाहीत तुझ्या अंगावर. महाराज काहीच बोलले नाहीत. गणपती म्हणाला की मौन हीच यांची संमती आणि त्यांनी महाराजांच्या अंगावर उसाचे प्रहार करायला सुरुवात केली. मंदिरात जे नरनारी होते ते हा प्रकार बघून घाबरले. भास्कर मुलांना थांबवायचा प्रयत्न करत होता, पण ते थांबत नव्हते. धान्याच्या ओंब्या काढताना शेतकरी जसा झोडपतो तसे ते झोडपत होते महाराजांना. महाराज अजिबात डगमगले नव्हते. त्यांच्या अंगावर कोठेही वळ उमटले नव्हते. ते पाहून मुलं पण घाबरली. त्यांचे चरण धरून म्हणाली की तुम्ही खरंच आहात योगेश्वर. महाराज मुलांना म्हणाले, दमलात ना, थांबा, तुमच्या श्रमाचा नाश करतो. ह्याच उसाचा रस महाराजांनी चरकाशिवाय पिळला. मुलांना आश्चर्य वाटलं. खरंच ही होती महाराजांची योगशक्ती. त्या शक्तीला वंदन. गजानन महाराज हे साक्षात ईश्वर आहेत. त्याचा परत प्रत्यय सर्वांना आला. कुकाजी एक दिवस खंडू पाटलाला म्हणाले, अरे आता माझा वृद्धापकाळ जवळ आला, पण अजूनही तुला मुलं बाळं नाही रे. मला नातवंडांची हौस आहे. महाराजांना याची विनंती कर ना तू. जर ते खरे साधू असतील तर तुझी इच्छा नक्की पुरवतील. खंडूने महाराजांना प्रेमाने गण्या अशी हाक मारली आणि आपल्या मनातील सर्व महाराजांना सांगितलं. खंडू पाटील म्हणाला, मी तुमचा सेवक असून असा का निपुत्रिक? महाराज म्हणाले, अरे तुझीच या शेगावी सत्ता आहे, मग माझ्यापुढे का याचना करतोयस? मग तो ब्रह्मदेव का नाही तुझी आज्ञा पाळत? खंडू म्हणाला, महाराज अहो मी शेती करेन, पण ती शेती पिकवण्यासाठी आवश्यक पाऊस तुम्हीच पाडू शकता ना. खंडूचे बोलणे ऐकून महाराजांना हसू आले. महाराज म्हणाले, आज ही याचना तू मजजवळ केलीस म्हणजे एक प्रकारची भीक मागितलीस. तुला पुत्र व्हावा अशी विनंती मी परब्रह्माकडे करतो. तो माझे नक्की ऐकेल. त्याला हे जड नाही. तुझ्या पुत्राचे नाव भिक्या ठेव.
खंडूने हे सर्व घरी येऊन कुकाजीला सांगितले. कुकाजीला खूप आनंद झाला. महाराजांनी सांगितले, दरवर्षी ब्राह्मणांना भोजन घालीत जा आमरसपुरीचे आणि बायकोला 2 आंब्याचा रस खायला दे. काही दिवसांनी महाराजांचे वचन सत्य झाले. खंडू पाटलाची बायको गर्भवती राहिली होती. नवमास हळूहळू पूर्ण झाले. तिला पुत्र झाला. कुकाजीच्या आनंदाला पारावार नव्हता. त्याने देवधर्म केला व अन्नदान केले. पाटलाचा बोलबाला व नावलौकिक शेगावात झाला. पण देशमुख आणि पाटलांमध्ये पक्के वैर होते. 36चा आकडा त्यांच्यामध्ये होता. कुकाजीला स्वर्गवास झाला. खंडू पाटलाला खूप वाईट वाटले. त्याचे मन उद्विग्न झाले होते. त्याचा आधार आज हरपला होता. देशमुखांसाठी ही चांगली संधीच होती पाटलांवर बालंटा आणण्यासाठी. ती गोष्ट 8व्या अध्यायातील कथासारामध्ये ऐकूया. अशा प्रकारे गजानन विजय कथासाराचा सप्तम अध्याय इथे समाप्त झाला. गण गणात बोते, गण गण गणात बोते. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम महान शक्ती देवताय नमः.